खरंच आपण स्वतःवर प्रेम करतो? हा व्लॉग पूर्ण बघितला तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सुद्धा नक्की मिळेल आणि माझ्या बाबतीत काय आहे हेही तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. आज ना मन थोडंसं नाराज होतं, कशातच लक्ष लागत नव्हतं, काय करू आणि काय नको असं झालेलं. आणि जेव्हा आरशात स्वतःला बघितलं तेव्हा मी सुद्धा मला स्वतःला हाच प्रश्न विचारला की खरंच माझं माझ्यावर प्रेम आहे? जर असेल तर खरंच मी स्वतःकडे पुरेपूर लक्ष देते, माझ्या आरोग्याची, माझ्या शरीराची काळजी घेते? हे तुम्हीसुद्धा तुम्हाला एकदा नक्की विचारा आरशात बघून, कारण आपलं प्रतिबिंब जेव्हा आपण आरशात बघतो तेव्हा आपणच आपल्याशी संवाद साधू शकतो आणि खरं काय आहे ते आपणच स्वतःला विचारू शकतो. पहिले शिक्षण, मग नोकरी, व्यवसाय, त्यासाठीची धडपड, लग्न, संसार, घर सजवणं, घर मांडणं, मुलांचे जन्म, त्यांची वाढ, विकास आणि मग त्यांच्या महागड्या शिक्षणाची जबाबदारी. आणि तोवर ना आपलं वय वाढत जातं आणि आपल्या जबाबदाऱ्या वाढत जातात आणि या दरम्यान आपल्याच स्वतःच्या तब्येतीची नव्यानं उद्भवणारी तंत्र किंवा आजार सांभाळणंही कधीकधी कठीण होतं. आणि यामध्ये आपण काय करतोय किंवा आपल्याला काय आवडत होतं हे आपण विसरूनच जातो. बरेचदा असं होतं किंवा क्वचित कधीतरी आपल्याला आठवतं, मग कधीकधी दुसऱ्यांकडे बघूनही असेल की मला ही गोष्ट आवडत होती किंवा मलासुद्धा हे करायला आवडलं असतं, पण त्या गोष्टी राहून जातात आणि असं करता करता त्या गोष्टींची यादी फक्त वाढत जाते आणि पुढं मागं बघू, कधी सवडीनं करू असं म्हणता म्हणता आपल्याला कधीच वेळ मिळत नाही. आणि एक वेळ अशी येते की आपल्याकडे भरपूर वेळ असेल आणि आपल्याला या गोष्टी करायच्या असतील, पण त्या गोष्टी आपण करू शकत नाही. आता यामध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात, पण स्पेशली मी इथे आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे, आपल्या स्वतःच्या शरीराकडे लक्ष देण्याची किती गरज आहे हे योग्य वेळी आणि योग्य वयात समजलं तीच खरी आपली संपत्ती. या गोष्टी स्त्री पुरुष दोघांनाही लागू होतात. पण काय असतं, पुरुष तरी वेळातला वेळ काढून एक्सरसाइज करतात, जिमला जातात, पण आपल्या स्त्रियांचं असं असतं की सकाळी उठलं, एकदा घरातली कामं करायला चालू झाली की आपलं काही संपत नाही आणि वेळ मिळतही असेल ना तरी आपण या गोष्टीकडे फारसं लक्ष देत नाही किंवा त्याला तेवढं इम्पॉर्टंट समजत नाही. मलाही आज असाच प्रश्न पडलेला आणि म्हटलं नाही, आजपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. असं नाही आहे की मी माझ्याकडे लक्ष देत नाही किंवा माझं वजन जास्त वाढलं आहे पण तरीही ते कंट्रोलमध्ये ठेवणं हे माझ्याच हातात आहे आणि त्यासाठी आजपासूनच मी सुरुवात करणार आहे. मनाची घालमेल तर होत होती, काय करू आणि काय नको असंच होतं. लगेचच तिघंही तयार होऊन बाहेर पडलो आणि म्हटलं चला आजपासूनच सुरुवात करायची. सगळ्यात आधी काय करणार आहे, उद्यापासून चपाती खाणं बंद करणार आहे. थोडंसं वेट कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. माझी हाईट कमी आहे त्यामुळे मला ना वेट कंट्रोल ठेवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर माझं लवकर वेट वाढतं. आणि काही सामान तर घ्यायचं होतं, तर सगळ्यात आधी आलो आर्ट अँड क्राफ्टमध्ये. इथून आम्हाला ना इमलीवाली ती गोळी घ्यायची होती आणि मला थोडीशी आवळा सुपारी घ्यायची होती. थोडं लांबचं ट्रॅव्हल असेल तर थोडं कारमध्ये मला मळमळ होतं, त्यासाठी आवळा सुपारी लागतेच. तर इथे आल्यानंतर इमलीवाली गोळी घेतली, स्पेशली गुडवाली गोळी घेतली. त्यानंतर अनारदानाची जी छोटीशी गोळी येते ना, तीसुद्धा असं चटपटी खायला छान वाटते. आणि प्रवास मी करणार नाही आहे, पण जर पुढे लागलं त्यासाठी मी आवळा सुपारी आत्ताच घेऊन ठेवली, कारण ना ती अशी छोट्याशा पॅकेटमध्ये मिळते आणि ती खूप खारट असते, जी मला आवडत नाही. इथे छान मिळाली. त्यानंतर हे थोडंसं चटरपटर स्पेशली चणे घेतलेत आणि शेंगदाणे घेतलेत, बाकीचं असं काहीच एक्स्ट्रा चटरपटर घेतलेलं नाही आहे. त्यानंतर थोडंसं आता इथे आलोच होतं तर थोडंसं फिरूनही घेतलं. आणि जी मी पेंटिंग घेतलेली आहे ती कुठून घेतली तुम्ही विचारताना, तर असं जे आर्ट अँड क्राफ्ट लागतं बऱ्याच ठिकाणी लागत असतं, तुमच्याही एरियामध्ये लागतच असेल तर तिथे अशा पेंटिंग्स मिळतात. आजही त्या पेंटिंग होत्या, खूप सुंदर दिसते आणि बऱ्याच जणांना तुम्हालाही आवडला. तर अशाच गोष्टी बघत बघत एक अशी जुनी गोष्ट मिळाली, म्हणजे रियांशनी ती कधीच बघितली नव्हती. तर त्याबद्दल आम्ही त्याला सांगत होतो की पहिले असे फोन यूज करायचे असं होतं, तर ते सगळे नंबर्स तो डायल करून बघत होता, त्यालाही मजा येत होती. त्यानंतर आम्ही गेलो स्टार बाजारमध्ये. वेट गेन करणं तेवढं कठीण नाही आहे, पण वेट कमी करणं खूप कठीण आहे आणि खूप मेहनतही लागते. सगळ्यात मोठी मेहनत लागते ती म्हणजे डाएट कंट्रोल करणे. थोडा ना आपला जिभेवर ताबा लागतो आणि त्यासाठीच मी इथे आलेली. शेंगदाणे घेतले, ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत, फ्रूट्स घ्यायचे आहेत, व्हेजिटेबल्स, ज्वारी आणि नाचणी घ्यायची आहे, कारण चपाती खाणं खूप कमी करायचं आहे. म्हणजे चपाती बनणार नाही असं नाही, पण खूप कमी बनवणार. तशी रोजच्या रोज सकाळी आणि रात्रीसुद्धा ज्वारीची किंवा नाचणीची भाकरच खायची आहे. तर फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स घेऊन झाले. त्यानंतर ड्रायफ्रूट्स बऱ्यापैकी घरी असतात आणि आता मी ड्रायफ्रूट्सचे लड्डू बनवून ठेवते. तसे खाल्ल्यापेक्षा तुमच्याशी त्याची रेसिपीसुद्धा मी शेअर केली, तर परत एकदा ड्रायफ्रूट तसेच म्हणजे ड्रायफ्रूटचे लड्डू तसेच बनवून ठेवेल. मेथीचे लड्डू मला बनवायला किंवा खायला आवडतात, पण ते रियांश आणि अश्विन खात नाही, म्हणून ते बनवण्यात काहीच अर्थ नाही. नॉर्मली तसेच ड्रायफ्रूट खातात दोघंही. त्यापेक्षा जे मी लड्डू बनवून ठेवते ना ते टेस्टी आहे आणि छानही लागतात, जेवणानंतर ते खाल्लेही जातात. त्या स्टारमध्ये आली होती, झुडिओमध्ये जायचं एक मन झालं, पण म्हटलं नाही, आपण ज्या गोष्टीसाठी आलो आहे आज फक्त तीच गोष्टी करायची आहे, नाहीतर झुडिओमध्ये एक राऊंड माझा झालाच असता. पण आज मनात ना तीच गोष्ट होती की आपण स्वतःकडे का लक्ष देत नाही. बऱ्याचशा गोष्टी आपण करत असतो, मी सुद्धा कितीतरी गोष्टी करते आणि सगळ्या तुमच्याशी सुद्धा शेअर करत असते की काय करायचं, घराकडे कसं लक्ष द्यायचं, स्वतःकडे कसं लक्ष द्यायचं, स्वतःच्या आवडी निवडी, पर्सनल टाईम, पर्सनल केअर सगळं मी तुमच्याशी शेअर करत असते. पण खरंच आज मी ना एकटी होते आणि खूप वेळ विचार करत होते, तेव्हा मला वाटलं की नाही, मी जेवढं पाहिजे तेवढं माझ्याकडे लक्ष देत नाही. आणि माझ्यासारख्या अशा बऱ्याचशा मैत्रिणी असतील ज्या करतात तर खूप काही skin care, hair care, personal care, आवडी निवडी, एन्जॉयमेंट, पण तरीही जी गोष्ट करायची आहे त्याकडे आज नाही उद्या करू, उद्या नाही परवा करू असं होत राहतात. बिनकामाच्या गोष्टी आपण बऱ्याचशा करत राहतो आणि कामाच्या गोष्टीकडे मात्र अशी टाळाटाळ करतो. तर जे सामान आणलं होतं ते मी तुम्हाला दाखवलं आणि जसं मी बोलले की आजपासूनच सुरुवात करायची आहे, तसंही डिनरमध्ये आम्ही खूप लाईट घेतो. रियांशसाठी काही बनवायचं असेल तरच, नाहीतर आमचं आता डिनरमध्ये बऱ्यापैकी लाईट जेवणच असतं. तर आज म्हटलं की पनीर होतं तर पनीर थोडंसं शॅलो फ्राय करून घेतलं. ज्या व्हेजिटेबल्स होत्या त्या सगळ्या कट करून घेतल्या, कांदा, काकडी, टोमॅटो, बीटरूट, फरसबी, आता मटार आणि स्वीट कॉर्न हे नव्हते घरी आणि त्या आणायचे सुद्धा राहून गेले, तर ते असले असते तर ते सुद्धा टाकले असते. त्यानंतर फ्रूट्समध्येही 3 ते 4 फ्रूट्स आणून ठेवले, अनार, संत्री. आता संत्री येतील मार्केटमध्ये तर भरपूर असं व्हिटॅमिन सी घ्या. मुलांना कसं आहे ना, एखादी गोष्ट नाही आवडली आणि ती हेल्दी असेल तर आपण जबरदस्तीने खायला देतो, पण तसंच आपण स्वतःच्या बाबतीत का करत नाही? तर आता फ्रूट्स आवडत नसतील, कुठली एखादी गोष्ट आवडत नसेल, सॅलड खायला आवडत नसेल, बीटरूट खायला आवडत नसेल, काहीही असू दे, जर तुम्हाला स्वतःच्या हेल्थची काळजी घ्यायची असेल, थोडं वेट कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर न आवडणारी ही गोष्ट खावी लागते. तर बीटरूटचं असं आहे, मला अजिबात आवडत नाही. प्रेग्नन्सीमध्ये जे मी बीटरूट खाल्लं ना, इतकं बीटरूट खाल्लं होतं की ते म्हणतात ना की नंतर ते खावंसं वाटत नाही, पण आता एक मनावर घेतलं आहे तर करायचंच आहे. तर बघा थोडं सामान आणलेलं. त्यानंतर ब्रेकफास्टमध्ये आता अंडी तर आम्ही खातोच, पण कधी कधी डे म्हणजे दिवस पाळले जातात तर त्यावेळी काय खायचं, नॉर्मल ब्रेकफास्ट बनणारच आहे, पण सत्तू सगळ्यांच्या आवडीचा, तर सत्तूसुद्धा आत्ताच घेऊन आलो, म्हणजे ऑर्डर केला होता तो सुद्धा लगेच 10 मिनिटात घरी येतो. त्यानंतर आजचा आमचा डिनर हा असणार आहे, जो हेल्दीही असतो आणि टेस्टीसुद्धा लागतो. शेंगदाणे भाजून ठेवलेले ते त्यात घातले आणि आत्ता जे थोडंसं चटरपटर आणलं ना ते सुद्धा त्यात घालू शकतो. आता तुम्ही म्हणाल की तुमच्या दोघांसाठी हे बनवते, पण मी रियांशसाठी सुद्धा ना वेगळं काहीतरी बनवते. असं नाही आहे की एवढं करून माझं काम झालं, रियांशसाठी मला काही ना काही बनवावंच लागतं.
New day, new hopes, new energy and new challenges. इथपासून आपण आजच्या दिवसाची सुरुवात करूया. आणि मी अपेक्षा करते की माझ्यासारख्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत त्या माझं बघून अशीच आजपासून त्यांच्यासुद्धा नवीन चॅलेंजेसची सुरुवात करतील, म्हणजेच स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देतील. घराकडे आपल्याला लक्ष द्यायचंच आहे, त्याकडे कोण लक्ष देणार आहे? मुलांकडे सुद्धा आपल्यालाच लक्ष द्यायचं आहे, त्यांचा अभ्यास, त्यांचा विकास, सगळं सगळं आपल्याला करायचं आहे. पण त्यातूनही आपल्यासाठी वेळ आपल्याला काढायचाच आहे, मग तो कसाही असू देत. सकाळचा वॉक असू देत, एक्सरसाइज असू देत, योगा असू देत, जिम असू देत, मेडिटेशन असू देत, ज्याची तुम्हाला सगळ्यात जास्त गरज आहे ना ते तुम्हाला सगळ्यात आधी करायचं आहे. घरची कामंही होतच राहणार आहे आणि थोडा उशीर झाला किंवा आपल्याला आधी ती कामं करायची असेल तर ती कामं करून घ्या आणि नंतर आपल्याला जो वेळ मिळतो त्या वेळामध्ये हे करा. आता मी काय चेंजेस केले आहे हे तुम्हाला सांगते. रियांशला सोडायला मी खाली गेले तेव्हा मी अर्धा तास वॉक केला. शूज नव्हते म्हणून मी फास्ट वॉक करू शकले नाही. शूज घालून जा आणि शूज घातले तरच फास्ट वॉक होतो, नाहीतर काय होतं ती चप्पल ना होल्ड करण्यामध्येच अर्धी एनर्जी जाते. त्यानंतर गरम पाणी घ्यायला विसरू नका. मी काय केलं, माझ्याकडे एक व्हॅक्यूम फ्लेक्स होता, म्हणजेच थर्माससारखा, त्यामध्ये गरम पाणी भरून ठेवलं आणि आता सकाळच्या वेळी जेव्हा मला तहान लागेल त्या बॉटलमधून मी गरम पाणी पिणार आहे. चहा कॉफी सुटणार नाही आहे आणि सुटणार नसली तरी ती कमी घेणार आहे आणि विदाऊट शुगर किंवा विदाऊट गूळ घेणार आहे. दिवाळीनंतर जिम जॉईन करायचं आहे असं मी बोलले होते आणि अजूनपर्यंत केलं नाही. तर झालं असं की सध्या अश्विनची मॉर्निंग शिफ्ट चालू आहे आणि त्यांचं जिमला जाणं होत नाही. नाहीतर आमचा दोघांचा विचार होता की सोबतच जायचं, म्हणजे कसं होतं एकाने केलं तर दुसऱ्यालाही तेवढंच प्रोत्साहन मिळतं. आणि मी तेच इथे सांगते की आपल्याला माहिती असतं की आपल्या आरोग्यासाठी, आपल्या शरीरासाठी, आपलं वेट कमी करण्यासाठी कोणत्या एक्सरसाइज आहे. आजकाल तर कितीतरी ऑप्शन आहे, यूट्यूबवर पूर्ण व्हिडिओ मिळून जातील, पण तरीही आपण करत नाही, हलगर्जीपणा करतो किंवा टाळाटाळ करतो. पण काय होतं कधीकधी दुसऱ्याकडे बघून किंवा दुसरा करतो आणि दुसऱ्याचं यश बघून किंवा त्याचं वेट कमी झालं आहे, त्याच्यामध्ये बरेचसे चेंजेस आहे हे ऐकून ना आपल्यालाही ते करावंसं वाटतं. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी आज मी तुमच्याशी शेअर केल्या. आपण जेव्हा बघतो आणि कोणी आपल्याला सांगतं, थोडंसं प्रोत्साहित करतं, मोटिवेटेड करतं, तेव्हा आपण ती गोष्ट करायला घेतो, पण त्या गोष्टीमध्ये सातत्य पाहिजे असते. आता मी स्वतः करणार आहे आणि मी हे किती दिवस करणार आहे ना, कंटिन्यू करता करता मला काय रिझल्ट मिळाले किंवा मी खरंच ते कंटिन्यू केलं की नाही केलं, हे सगळं मी तुमच्याशी येणाऱ्या व्हिडिओजमध्ये शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण आपलं घर चमकवण्याचा प्रयत्न करतो, सगळं नीटनेटकं ठेवतो, कुणाला काय हवं नको सगळं बघतो आणि आपल्यासाठी काही करायची वेळ येते तेव्हा मात्र आपल्याला फक्त कामच दिसतात.
आणि कामं नसली तरी आपण फक्त बसून असतो, कुठल्या तरी गोष्टीमध्ये फालतू वेळ वाया घालवतो किंवा काहीतरी इम्पॉर्टंट करतही असाल ना तर ते करूनसुद्धा आपण या गोष्टीकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. स्किन केअर, हेअर केअर ही कशी बाहेरून आपण आपलं जे रूप आहे ते छान करण्याचा प्रयत्न करतो, तेही महत्त्वाचंच आहे, पण इंटरनल बॉडीही आपली मेंटेन असायला हवी, ते सुद्धा आपलं कामच आहे. आणि रोजच्या रोज जेव्हा आपण या गोष्टी करू तेव्हाच ते सगळं पॉसिबल होईल. तर I hope माझ्या आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही थोडे तरी मोटिवेटेड व्हा. मी स्वतः व्हिडिओ बघूनच मोटिवेटेड झालेली आहे. कितीतरी हेवी म्हणजे ज्यांचं इतकं वेट असतं ते किती एक्सरसाइज करतात, किती मेहनत घेतात आणि त्यानंतर त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन किंवा चेंजेस दिसतात, ते एकदम ड्रास्टिक चेंजेस असतात. आणि असाच एक व्हिडिओ बघून ॲक्च्युली मी मोटिवेटेड नाही, मला स्वतःचबद्दल एक प्रश्न पडलेला आणि म्हटलं चला तो सगळा मी तुमच्याशी अशा व्हिडिओ थ्रू शेअर केलेला. I hope तुमच्या बाबतीतही तुम्हाला असेच प्रश्न पडत असतील किंवा तुम्ही आतापर्यंत असंच केलं असेल तर आजपासून उद्यापासून नक्की याची सुरुवात करा आणि आपल्याकडे लक्ष द्या. रंग, रूप, हाईट, आपल्यातले जीन्स हे तर आपण बदलू शकत नाही. ज्या गोष्टीमध्ये आपण चेंजेस करू शकतो त्यासाठी सगळे प्रयत्न करायचे आहे. तर कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ नक्की सांगा आणि खरंच तुम्ही करत असाल, सुरुवात करत असाल तर मला नक्की कळवा. मला खूप छान वाटेल की माझ्या थ्रू तुम्हीसुद्धा मोटिवेट झाला. तर चला मग आपण उद्या भेटूया. बाय.